नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी गावठी अळूची पानं घेतलेली आहेत. ही पाने मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर ह्या पानांच्या शिरा इतक्या जाड नाही आहे, त्याच्यामुळे मी त्या काढलेल्या नाही आहे. जर तुम्ही अळूची पानं ही मोठी वापरणार असाल तर त्याच्या पाठीमागच्या शिरा ह्या काढून घ्याव्या लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही त्या सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहे. नंतर त्या पानावर लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे नंतर जेव्हा वड्या खाऊ आपण तेव्हा खाज येत नाही. तर आता आपण याच्यासाठी पीठ कालवून घेऊ. तर इथे मी एका वाटीमध्ये 1.5 कप हे बेसन पीठ घेणार आहे. मला जवळजवळ 20 ते 25 पानांना पीठ लावायचं आहे, तर तेवढं पीठ पुरेसं आहे. आणि मी इथे 2 चमचे हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. पाव चमचा हळद टाकलेली आहे. इथे मी अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे, तर याच्याऐवजी तुम्ही धने कुटून टाकले तरीही चालेल. आणि आता इथे मी थोडासा गरम मसाला पण टाकलेला आहे, 2 चमचे तीळ. आणि याच्यामध्ये आता मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि जिरे याचे वाटण केलेले आहे, तर तेही त्याच्यात टाकायचे. अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे आणि अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. तर आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर लिंबाचा रस आणि साखरेच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये चिंच आणि गुळाचं पाणीही टाकू शकता. तर आता इथे पाणी टाकून हातानेच मी इथे मिक्स करून घेते, कारण हातानेच व्यवस्थित असं मिक्स होतं. तर इथे जसं लागेल तसं पाणी वापरायचं आहे. पीठ हे जास्त पातळ पण नाही करायचं आहे, कारण आपला रोल हा पण व्यवस्थित जमला पाहिजे, घट्ट असा रोल झाला पाहिजे. तर मी ह्या प्रकारे पीठ कालवून घेतलेलं आहे. इथे एका ताटामध्ये तर आता इथे आपण पानांना पीठ लावून घेऊया. तर पानाच्या पाठीमागची साईड घ्यायची आहे आणि त्याच्यावर एकसारखं असं आपल्याला पीठ हे पूर्ण पानाला लावून घ्यायचं आहे. जास्त जाडही थर द्यायचा नाही आहे त्याच्यावर. आणि त्याच्यावर पुन्हा आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे आणि त्या दुसऱ्या पानालाही आपल्याला एकसारखं असं पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर आता मी घेतलेले अळूची पानं ही छोट्या साईजचे आहे, तर मी हे 5 पानांचा रोल बनवणार आहे. जर तुमच्याकडे मोठी पाने असेल तर तुम्ही 4 पानांचा रोल बनवला तरीही चालेल. तर ह्याच प्रकारे मी सर्व पानांना पीठ लावून घेणार आहे आणि त्याचा एक रोल बनवणार आहे.
तर आता इथे जवळजवळ मी 5 पानांना पीठ लावलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक साईडने अशी घडी घालून घ्यायची आहे आणि त्याच्यावरही थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला दुसऱ्या साईडनेही घडी घालून घ्यायची आहे आणि त्याच्यावरही पुन्हा पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्याचा असा रोल बनवून घ्यायचा आहे. तर हा रोल बनवताना घडी जवळजवळ अशी घ्यायची आहे, म्हणजे रोल हा छान व्यवस्थित घट्ट होतो आणि निसटत नाही. तर सर्वच रोल मी ह्या प्रकारे बनवून घेणार आहे. आता इथे कुकरमध्ये पाणी घ्यायचं आणि खाली स्टँड ठेवायचं आणि त्याच्यावर हा डब्बा ठेवायचा आहे. आणि आता मी इथे याच्यात 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाले की मग आपण ते खोलायचे आणि हे रोल एक एक असे काढून घ्यायचे आणि त्याच्या मस्त अशा वड्या करून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता खूप छान वड्या आलेल्या आहे आणि अजून तळल्यानंतर ह्या खूपच छान अशा कुरकुरीत होतील. तर मी इथे तव्यावरच तळणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईमध्ये तळू शकता, पण मी ह्याच पद्धतीने तळते. अशा वड्या खूप छान कुरकुरीत लागतात. तर तव्यावर तेल टाकून त्या अशा थोड्याशा पलटी करून घ्यायच्या आणि दोन्ही साईडने व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या. तळून झाल्यानंतर आपल्याला काही सेकंदांसाठी ह्या वड्या अशा साईडला करून ठेवायच्या आहे, म्हणजे याच्यातलं तेल हे पूर्ण निथरून जातं आणि त्याच तेलामध्ये आपण पुन्हा दुसऱ्या वड्या टाकून घ्यायच्या. तर आता याचं तेलही छान निथरलं गेलं आहे आणि आपण ह्या वड्या काढून घेऊ. खूपच छान अशा कुरकुरीत वड्या झालेल्या आहे. जर तुम्हाला ही अळूवडीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.